नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
स्वातंत्र्य दिना दिवशी या चिमुकल्याने असे काही केले की होत आहे त्याचे सर्वत्र कौतुक. अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात देशभरात साजरा करण्यात आला. तसाच वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथेही गावातील विविध शाळेच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयासमोरही साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं शाळेच्या विद्यार्थ्यांना खाऊ, चॉकलेट वाटप करण्यात आले. तर काही मुलांनी चॉकलेट आपल्या खिशात ठेवले, तर काहींनी चॉकलेट खाऊन रस्त्यावरती कागद टाकले व मुले आपापल्या घरी निघून जात होती. तर त्यावेळी एकात्मिक बालविकास अंगणवाडी क्रमांक तीनशे एकसष्टचा विद्यार्थी प्रज्ञेश कांबळे, वय वर्ष तीन, याने हे दृश्य पाहिलं. या निरागस मुलाने सर्व कागद गोळा केली. तो गोळा केलेला कचरा टाकण्यासाठी कचरा कुंडी इकडे तिकडे शोधू लागला, पण त्याला दिसली नसल्याने त्याने तो सर्व कचरा नाल्यात टाकला. त्याला विचारले असता, तू हे काय केलं? तो आपल्या बोबड्या स्वरात म्हणाला की, आमच्या पुष्पा कांबळे मॅलम व वैशाली मॅलम यांनी सांगितलं की रस्त्यावरती कचरा टाकू नये, आपण केलेला कचरा हा कचरा कुंडीत टाकावा. असे संस्कार शाळेतील शिक्षकांनी व पालकांनी विद्यार्थ्यांवरती रुजवल्याने हे दृश्य सर्वांसमोर आलं आहे.